अकोले तालुक्यातील सोमठाणे येथील घर झाल्याचा आरोप गोडे कुटुंबानं केल्यानंतर या आरोपांना युवा नेते लकी जाधव यांनी ही या कुटुंबावर आरोप केले असून सदर लोक आपली बदनामी करत असून सदर कुटुंबातील लोक गुन्हेगार असून त्या संदर्भात आपण गुन्हा दाखल करणार असल्याचं म्हटलं आहे आपल्या विरोधा विरोधातील काही संघटना व विरोधक जाणीवपूर्वक माझी बदनामी करत असल्याचं त्यांनी म्हटलंय त्यांनी काल व्हायरल झालेल्या बातमीनंतर युवा नेते लकी जाधव यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे जयादिवशी सगळ्यांना माझ्या संदर्भात जो व्हिडिओ व्हायरल होतोय तो, तो सदर हा चुकीचा आणि बदनामीकारक आहे माझी पत्नी माझ्या भावाची मुलगी सतरा वर्षाची तिला जी काळूबाई गोडे नावाची जी मायर आहे तिचा मुलगा सूर्यभान गोडे भरत गोडे यांनी पळून गेला वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्या संदर्भात आम्ही त्यांना जा विचारला फोन केले की आमची मुलगी पळून आणली तुम्ही तिला परत पाठवून द्या पण त्यांनी न पाठवता त्यांनी पुणे इकडं तिकडे पळून नेले त्यामुळं आम्ही त्यांना फोन केले वारंवार पण ते इकडे नाही आता ते पोलीस स्टेशन अकोला दुसऱ्याच नेले आणि ते गुन्हेगार येथे शमशेरपूर येथे एटीएम फोडलं त्यांनी पैशाची लूट केली गुन्हे दाखवले पोलीस स्टेशनला पवन पो चाक्या फोडल्या त्यांचं शिन्नर पोलीस स्टेशन आणि अकोले इगंपूर इकडं गुन्हे दाखलेत नाशिक सम सिन्नर इकडं कंपन्या फोडल्या यांचे गुन्हे दाखवले आहेत हे चोर लोक आहेत असे चोर लोक माझ्या जर पुत्नीला पळून येत असतील हे निंदनीय परंतु मी त्यांचं घर फोडलं नाही यांचं घर जाळलं नाही तरी यांनी माझ्यावरती खोटी केस दाखल केली त्यामुळं हा चुकीचा संदेश व्हिडिओच्या माध्यमातून माझे विरोधक काही माझ्या विरुद्ध संघटना हा पसरवतात परंतु मी कोणाचं घर जाळू शकत नाही मी कोणाचा घराचं नुकसान करू शकत नाही त्यामुळे माझ्या विरोधात जो व्हिडिओ व्हायरल होते तो चुकीचा आहे हा समाजाला कळला पाहिजे आणि दुसरी गोष्ट असे तेव्हा मी तीस हजार गोष्टी घेतली अरे माझ्या घरचे पायपं या लोकांनी चोरले माझ्या गावाला घर चालू आहे माझ्या घरी सिमेंटच्या गुन्ह्यात ह्या लोकांनी चोरल्या मी यांना जाब विचारला गेलो माझ्या सिमेंटच्या गुन्ह्यात तुम्ही चोरून नेल्या माझे पायप चोरून नेले मी तुमच्या गुन्ह्या दाखल करायला चाललोय हे पाया पाडायला लागले काळूबाई गोडे भरत गोडे सुरेबान गोडे यांनी मला माझी भरपाई म्हणून पैसे दिले त्याच्यातून परत तीस हजार रुपये त्यांनी मागून घेतले मग तीस हजार ते परत पंधरा हजार मागून घेतले आणि यांनी आदिवासी भागामध्ये आदिवासी समाजाच्या असून लोकांच्या मूर्ती चोरल्या लोकांचे पायप चोरले लोकांचे घर अशा नालायक चोरांना सजा व्हावी यासाठी लवकरच अकोले पोलीस स्टेशन येते आजूबाजूच्या गावच्या सगळ्या बांधवांचा मोर्चा निघणार आहे आणि माझा मान्य अकोले पोलीस प्रशासनावरती खूप मोठा विश्वास आहे नक्कीच या घटनेची सखोल चौकशी मान्य पोलीस अधिकारी करतील आणि तुम्हाला सगळ्यांना खुलासा लवकरच कळेल खरे चोर कोण आणि माझी बदनामी करणाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो लवकर पोलीस अधिकारी त्यांच्यावरती कारवाई करतील त्यामुळे सगळ्या आदिवासी बांधवांनी या खोट्या गोष्टीवर विश्वास ठेवू नये आणि जय आदिवासी न्यूज सह्याद्री एक्सप्रेस साठी प्रतिनिधी किशोर मोहिते अकोले